नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी विषय मराठी, सोळावी कविता आकाशी झेप घे रे या कवितेचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून जरूर सांगा. एक, योग्य पर्याय ओळखा. अ सुखलोलुप झाली काया म्हणजे काय? पर्याय, सुखाचा तिरस्कार वाटतो. दोन, सुखाबद्दल प्रेम वाटते. तीन, सुखाचे आकर्षण वाटते. आणि चार, सुख उपभोगण्याची सवय लागते. यातील योग्य उत्तर आहे चार, सुख उपभोगण्याची सवय लागते. आ पिंजरा सोडून झेप घेतल्याने. योग्य पर् पर्याय आहेत, काया सुखलोलुप होते. दोन, पाखराला आनंद होतो. तीन, आपल्याला स्व सामर्थ्याची जाणीव होते. आणि चार, आकाशाची प्राप्ती होते. यातील योग्य उत्तर आहे चार, आकाशाची प्राप्ती होते. दोन, तुलना करा. पिंजऱ्यातील पोपट आणि पिंजऱ्याबाहेरील पोपट. पिंजऱ्यातील पोपट पारतंत्र्यात राहतो तर पिंजऱ्याबाहेरील पोपट स्वातंत्र्य उपभोगतो. पिंजऱ्यातील पोपट लौकिक सुखात रमतो तर पिंजऱ्याबाहेरील पोपट स्वबळाने संचार करतो. पिंजऱ्यातील पोपट कष्टविना राहतो तर पिंजऱ्याबाहेर बाहेर पोपट कष्टात आनंद घेतो. पिंजऱ्यातील पोपट जीव कावराबावरा होतो तर पिंजऱ्याबाहेरील पोपट सुंदर जीवन जगतो. पिंजऱ्यातील पोपट मनात खंत करतो तर पिंजऱ्याबाहेर पोपट मन प्रफुल्लित असते. तीन, पाखराला स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील ओळी शोधून लिहा. पाखराला स्वपर स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील ओळी. तुझं पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. या पाखराला स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील या ओळी आहेत. नंबर चार, कवीने यशप्राप्तीच्या संदर्भात सांगितलेली सुवचने लिहा. पहिला आहे, तुला देवाने पंख दिले आहेत, सामर्थ्याने विहार कर. दुसरा आहे, कष्ट विनफळ मिळत नाही. नंबर पाच, काव्य सौंदर्य.
अ. खालील ओळीचे रसग्रहण करा. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. यातील आशय सौंदर्य आहे. सुप्रसिद्ध म मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांची आकाशी झेप घे रे ही मराठी चित्रपटातील एक गीतरचना आहे. स्वसामर्थ्यावर अदम्य विश्वास ठेवून स्वकर्तृत्वाचे मोकळे आकाश ओळखावे आणि ध्येयाकडे उंच भरारी घ्यावी, परावलंबित्व सोडून स्वावलंबी व्हावे ही या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे. स्वकर्तृत्वाने यशाचे शिखर गाठावे व उच्च ध्येयाकडे झेप घ्यावी, पारतंत्र्याचा त्याग करून स्वातंत्र्याचे मोल जाणावे हा मूल्य संदेश कवीने दिला आहे. काव्यसौंदर्य. वरील कवितेमध्ये कवींनी श्रमाचे महत्त्व सांगितले आहे. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. अविरत प्रयत्न व काबाड कष्ट करून जेव्हा शेतकरी शेतात राबतो तेव्हा त्याला मोत्यासारखे पीक मिळते. त्याच्या घामातून मोती फुलतात. हे धनधान्य त्याच्या घरी येते, त्याचे घर प्रसन्नतेने नटते, तेव्हा त्याच्या श्रमाचे सार्थक होते. जणू श्रमदेवच त्याच्या घरी अवतरतात. भाषिक वैशिष्ट्ये. ध्रुपद व कडवी अशी या गीताची सुटसुटीत रचना आहे. रसाळ शब्दकळा व नेमके मर्म सांगणारी भाषा हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. पिंजरा हे सुखलोलुपतेचे प्रतीक वापरले आहे व त्यात कैद झालेल्या मानवी मनाला पक्षी म्हटले आहे. साध्या शब्दात घन आशय मांडला आहे. यमकप्रधान गेयरूपामुळे कविता मनात ठसते. आ. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा या ओळीतील मथितार्थ स्पष्ट करा. आकाशी झेप घे रे या कवितेमध्ये कवी जगदीश खेबुडकर यांनी पारतंत्र्यात खितपत पडलेल्या पाखराला म्हणजेच माणसाच्या परावलंबी मनाला मोलाचा उपदेश केला आहे व स्वातंत्र्याचे मोल समजावून सांगितले आहे. प्रस्तुत ओळीत ओळीतील मथितार्थ असा की यामध्ये पाखराला आकाशात भरारी घे घेण्याचे आवाहन केले आहे. वैभव, सत्ता, संपत्ती हा लौकिकातील सोन्याचा पिंजरा आहे. त्यात अडकलेला जीवाची गती खुंटते, त्याच्या जीवनाची प्रगती होत नाही. सुखसोयीमुळे कर्तृत्व थांबते. म्हणून हा सोन्याचा पिंजरा सोडून ध्येयाच्या मोकळ्या व उंच आकाशात तू झेप घे, अशा प्रकारची आत्मिक शिकवण या ओळीतून प्रत्ययाला येते.
ई स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे, हे विधान स्पष्ट करा. स्वसामर्थ्याची जाणीव म्हणजे स्वतःची स्वतःमध्ये असलेल्या सामर्थ्यवान गुणांची स्वतःला जाणीव होते. जीवन जगत असताना माणसाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. कधी माणूस हतबल होऊन जातो, स्वतःमध्ये असलेले सामर्थ्य तो विसरून जातो आणि मग तो नशिबाला दोष देतो. जे काही करेल ते देवच करेल असे म्हणून मोकळा होतो. हतबल होऊन दैवावर विसंबून राहतो, पण हे असे करणे अगदी नकारात्मक आहे. परिस्थिती बदलण्याचा माणसाने निकराने प्रयत्न करावा करायला हवा. स्वतःमधील सामर्थ्य, स्वतःमधील गुण स्वतःला ओळखता येणे गरजेचे आहे. स्वतःच्या सामर्थ्यावर स्वतःचा विश्वास असायला हवा. हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया कवीने या स्वसामर्थ्याची जाणीव करून देताना सांगितला आहे. प्रयत्नाने वाळूचे कण रगडिता तेलही गळे याची जाणीव माणसाला व्हायला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शास्त्रज्ञ एडिसन इत्यादींनी परिस्थितीवर मात करून स्वतःच्या सामर्थ्याने स्वतःचा व पर्यायाने समाजाचा विकास केला. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन गोरगरिबांच्या शिक्षणाची सोय केली. रयत शिक्षण संस्था निर्माण केली. आज त्याचा महावृक्ष झाला आहे. यावरून असे स्पष्ट होते की स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे. ई घर प्रसन्नतेने नटले याची परिचिती देणारा तुमचा अनुभव लिहा. आकाशी झेप घे रे या कवितेद्वारे कवी जगदीश खेबुडकर यांनी माणसाला उपदेश करताना असे सांगितले आहे की घर प्रसन्नतेने नटायचे असेल तर श्रमदेवाची पूजा करावी लागेल व घामातूनच मोती फुलवावे लागतील. ज्याप्रमाणे कष्टाने मिळवलेली भाकरी गोड असते, त्याप्रमाणे घरामध्ये नंदनवन फुलवायचे असेल तर कष्टाचा पैसा घरात खेळायला हवा. कोणी कोणतीही गोष्ट घर बसल्या मिळत नाही. देवाची प्रार्थना आणि पूजा अर्चा करून देरे हरी खाटावरी असे म्हटले तर तसा चमत्कार होणारच नाही. घर प्रसन्नतेने कसे नटते याची परिचिती देणारा माझा स्वतःचा अनुभव इथे मी तुम्हाला सांगतो. माझ्या आईची तब्येत ठीक नव्हती. डॉक्टरांनी आईला सक्त आराम देण्याची ताकीद दिली होती. मी शाळेत जाण्याआधी आणि शाळेतून आल्यावर घरातील सगळी कामे करायची. आईला एकाही कामाला हात लावू दिला नाही. त्यामुळे माझ्या आईला लवकर बरे वाटू लागले. डॉक्टरांनी जेव्हा आईला तपासले तेव्हा इतक्या कमी वेळात आईची इत इतकी चांगली प्रगती पाहून आश्चर्य व्यक्त केले. माझ्या बाबांनी मला जवळ घेऊन माझे लाड केले. आईच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. त्या दिवशी माझे घर प्रसन्नतेने नटले. कष्टाने मिळणारा आनंद काय असतो हे मला समजले.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.